उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती. प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार जाहीर झाल्यावर जल्लोष साजरा. प्रभाग क्रमांक सव्वीस मधून महानगरपालिका निवडणुकीसाठी महाविकास आघाडीच्या काँग्रेस पक्षाकडून अशोक खोडे, शिवसेना ठाकरे गट पक्षाकडून अशोक पारखे, मनसेकडून अर्चना बगडे, निर्मला पवार, राष्ट्रवादी शरद पवार गटकडून ललिता थोरात यांना उमेदवारी जाहीर झाली असून या निमित्ताने प्रभाग क्रमांक सव्वीस मधील शिवसेना कार्यालय येथे पेढे वाटून आणि गुलाल उधळून आनंद साजरा करण्यात आला. दरम्यान यावेळी उमेदवारांनी प्रभाग क्रमांक सव्वीस मधील रस्त्याचा प्रश्न, गुन्हेगारी विषयावर माहिती देत आम्हाला नागरिकांनी साथ दिली तर आम्ही प्रभागात रस्ते, लाईट, महिला सक्षमीकरण, तरुणांसाठी रोजगार आणणार अशी माहिती दिली. शहरातील वाढत्या गुन्हेगारीवर आवाज उठवण्यासाठी फक्त मनसे शिवसेना महाविकास आघाडीने पुढाकार घेतला. त्यामुळे शहरात नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला सुरू झाल्याचे सांगितले. याप्रसंगी ज्ञानेश्वर बगडे, महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्ञानेश्वर बगडे, मी मनसे पक्षातून उमेदवारी करते. तर मी सर्वात सर्वप्रथम माननीय श्री माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांच्या अ, आभार मानते आणि मान माननीय सल- सलीम मामा शेख, माननीय सुदामभाऊ कोंबडे, माननीय अंकुशभाऊ पवार, माननीय प्रवीण डॉक्टर प्रदीप पवार यांचे आभार मानते की त्यांनी मला अ, मनसेने मनसे ची उमेदवारी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
आता महाविकास आघाडी तुमची स्थानिक लेवलला देखील अं, भक्कम झालेली, मजबूत झालेली, याबद्दल काय सांगा?
महाविकास आघाडी अ, आमचे आमचे सर्व सी- सीट निवडून येतील आणि मी सर्व म्हणजे सर्व जनतेला अ, प्रार्थना करते की त्यांनी आमचे सर्व सीट निवडून द्यावं आणि जे आपले प्रभाग सव्वीस मध्ये जे अडचणी आहे ते आता भाऊंनी सांगितल्याप्रमाणे सर्व अडचणी आम्ही अ, दूर करू आणि इथं महिलांसाठी, खास महिलांसाठी जे आपल्या परिसरात सीसीटीव्ही वगैरे नाहीये ते सीसीटीव्ही कॅमेरे लावायचा प्रयत्न करू.
अं, काय सांगाल ताई आता तुमची अं,
माझं आता सांगायचं तर अ, पारखे साहेबांनी, खोडे साहेबांनी तर सर्व व्यवस्थित सांगितलंच आहे. सांगण्यासारखं असं एवढं एकच आहे. माझं नाव ललिता दिलीप थोरात. मी प्रभाग क्रमांक सव्वीस मधून आज फॉर्म भरलेला उमेदवारीचा.
आणि निश्चितच आम्ही दाता साहेबांनी सांगितलेलं त्या पद्धतीने आम्ही निश्चितच जे साहेबांनी सांगितलेलं जे अपूर्ण काम आहे ते पूर्ण करू. मी चार महिन्यापासून फिरते, पूर्ण घरोघरी अं, सगळ्यांच्या संपर्कात आलेली आहे. आज जे मला माहिती पडली, म्हणजे जे मला समजलं, जे माझ्या डोळ्यापुढे आलेले, आज पाण्याची समस्या आहे, अं, ड्रेनेजची समस्या आहे, ट्रेड लाईनची समस्या आहे. आज मी खाडीमध्ये गेली, अक्षरशः ते लोकांच्या रस्ते असे आहे तर चालायला जागा नाही. पावसाळ्यामध्ये त्यांची शाळा जवळ आहे पोरांची, ते सगळे चिखलाचे पाय भरून ते पोरं शाळेत जातात, पूर्ण शाळेमध्ये चिखल होतो. म्हणजे अशी परिस्थिती ह्या वार्डाची आहे. आजपर्यंत जे मागे कामं झाले नाही ते काम आम्ही पूर्ण करू आणि सर्व मिळून सर्व कामं मार्गी लावू, हीच विनंती आहे जनतेला. आम्ही एवढं एकच सांगू इच्छितो, जर तुम्ही आता यापुढे ज्या ज्याच्या याच्या आधी जे तुमच्या जे कामं झाले नाही ते काम आम्ही आता पूर्ण करू. आणि सर्वांना एकच विनंती करते का सर्वांनी आमच्याकडे लक्ष द्या आणि आम्हाला भरघोस मतांनी विजयी करा ही विनंती करते. जय हिंद.
उमेदवारी अर्ज दाखल केला ना आपण?
हो.
आज आपण उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, काय सांगाल?
सर्वांना जय महाराष्ट्र. आज आम्ही प्रभाग क्रमांक सव्वीस खुटवड नगर चिंचोळा शिवार जाधव संकुल या भागातून उमेदवारी अर्ज मी स्वतः ड क्रमांकामधून भरलेला आहे आणि आम्हाला अधिकृत शिवसेना पक्षाकडून उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून उमेदवारी मिळालेली आहे. आणि ती उमेदवारी मिळाल्यानंतर वरिष्ठांनी वरच्या पातळीवरती ठरवलं आणि आम्हाला एक काँग्रेसचं एक या ठिकाणी कॅन्डिडेट दिलं, त्यानंतर एक मनसेचं दिलं, एक राष्ट्रवादीचं दिलं. अशा प्रकारे चार उमेदवार या ठिकाणी आम्ही या सव्वीस मधून अ आणि ब दोन्ही फॉर्म भरून या ठिकाणी आज उमेदवारी आम्ही जाहीर केली. आणि म्हणून सर्व नागरिकांना मी सांगू इच्छितो की आम्ही गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून या प्रभागामध्ये काम करतो, समाजाची सेवा करतो आणि अशा पद्धतीने एकाच पक्षामध्ये एकनिष्ठ म्हणून मला कदाचित पक्षाने माझा विचार केला असेल आणि मला उमेदवारी दिली. खरं तर मी प्रथम उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे आभार मानतो. माझ्या पक्षाचे वरिष्ठ आमचे जिल्हा प्रमुख असतील, महानगर प्रमुख असतील, आमचे उपनेते असतील, सर्वांचे मी आभार मानतो की मला उमेदवारी दिली आणि मला या समाजाची सेवा करण्याची, या प्रभागाची सेवा करण्याची संधी दिली.
नेमकं कुठल्या मुद्द्यावरती आपण निवडणूक लढवणार?
कारण गेल्या तीस ते बत्तीस वर्षापासून मी या प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये राहतो आणि राहत असताना मला या प्रभागाची पूर्णपणे समाजाच्या काय काय प्रश्नाची जाण आहे की या भागामध्ये काय कमी आहे, कुठले समस्या आहे आणि त्याची जाण असताना आम्ही अनेक वेळा लिंक रोडच्या बातम्या दिल्या, आम्ही आंदोलनं केली, रोड होत नाही आणि आपल्या भागात भरपूर समस्या आहे. या ठिकाणी ठोस काम असं झालेलं नाही. त्यानंतर चांगल्या प्रकारचं या ठिकाणी आरोग्य सुविधा नाही, पोलीस स्टेशन नाही, स्मशानभूमी नाही, अशा प्र, प्र भरपूर अशा समस्या या ठिकाणी समाजाला भेडसावत आहे. आणि म्हणून आम्ही समाजाचे नेहमीच या प्रश्नाला नेहमी वाचा फोडत असतो, परंतु सत्ता नसताना आपण काही कामं करू शकत नाही. आणि म्हणून आज या माध्यमातून जनतेची सेवा करण्याची संधी मिळाली तर नक्कीच आम्ही या समस्या सोडवू आणि या प्रभागासाठी चांगलं असं मोठं क्रीडांगण उभं करू, चांगलं हॉस्पिटल या ठिकाणी उभं करू आणि अनेक समस्या या ठिकाणी भरपूर जनतेला जो त्रास आहे तो आम्ही नक्कीच या ठिकाणी कमी केल्याशिवाय राहणार नाही. आणि हा जो लिंक रोड आहे हा आम्हाला मॉडेल रोड करण्याचं आमचं स्वप्न आहे, हा आम्ही नक्कीच या ठिकाणी महानगरपालिकेत जर गेलो तर आम्ही पूर्ण करू आणि जाऊ अशी आम्हाला, कारण एक दीड ते दोन महिने झाले आम्ही प्रचार करतो आहे, जनतेचा आम्हाला प्रतिसाद पूर्ण असा मिळतो आहे, उत्स्फूर्त जनता आमच्या पाठीमागे येत आहे आणि म्हणून आम्ही या माध्यमातून जनतेची सेवा करू आणि आम्ही महासभागृहात गेल्याशिवाय राहणार नाही ही आम्हाला खात्री आहे. जनतेला हेच मी आव्हान करतो आणि आमच्या बरोबर राहा, जनता आम्हाला मतदान करील आणि नक्कीच आम्ही महासभा महासभागृहामध्ये जाणार आणि जनतेची सेवा करू आणि हा भग भगवा या महा विकास आघाडीचा आम्ही फडकवल्याशिवाय राहणार नाही हेच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय सांगणार, आपण उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि आपल्याला आता या ठिकाणी अं, तिकीट देखील मिळालं आहे पक्षाचं आणि आपली महाविकास आघाडी ही तयार झालेली आहे.
मी आपणाला सांगू इच्छितो की मागील पाच ते सात महिन्यापासून मी या प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये प्रचार करत होतो आणि प्रचार करत असताना माझ्या असं लक्षात आलं की या ठिकाणी हा जरी महापालिकेचा परिसर असेल परंतु अक्षरशः एखाद्या खेड्यामध्ये आल्यासारखे वाटते. प्रचार करत असताना मी माता भगिनी असतील, माझे बंधू असतील त्यांच्याशी चर्चा करत होतो आणि ती चर्चा करत असताना अक्षरशः समस्याचा पाढा आमच्या समोर आमचे माता भगिनी असतील, बंधू असतील ते मांडत होते. रस्ते नाही, चांगला दवाखाना नाही, महापालिकेकडं मुबलक पाणी उपलब्ध असताना घरापर्यंत नळापर्यंत पाणी पोहोचत नाहीये. त्यानंतर प्रभागामध्ये बस थांबे नाहीये, लिंक रोडचा मागील दोन ते तीन महिन्यापूर्वी मी स्वतः पाहणी केली. अतिशय वाईट अवस्था या लिंक रोडची आहे. आज या ठिकाणी आमचे मित्र अशोकजी पारखे साहेब, त्यानंतर आमच्या मनसेच्या अर्चनाताई बगडे, त्यानंतर आमच्या थोरात काकू, आमचं ह्या प्रभागामध्ये आमच्या चारही पक्षाने आमचं काम बघितलं आणि आमची जनसेवा करण्याची तळमळ बघितली आणि आमच्या चारही पक्षाने असा निर्णय घेतला की आम्हाला एकत्र लढण्याची संधी दिली, जेणेकरून ह्या प्रभागामध्ये इथून मागे झालेला विकास हा विकास नसून भकास आहे. हे बघितल्यानंतर कुठेतरी आमचे उमेदवार एक चांगल्या प्रकारे विकास करतील आणि ह्या प्रभागाचा चेहरा मोहरा अतिशय सुंदर बनवतील. आपण बघतो, रोज सकाळी ऐकतो सुंदर नाशिक, स्वच्छ नाशिक, परंतु इथे अतिशय वाईट अवस्था आहे. मी तुम्हाला सांगतो पत्रकार बंधूंनो, मी स्वतः चुंचाळ्या शिवारामध्ये जवळजवळ पंचवीस ते तीस वर्ष माझा शेतीचा व्यवसाय होता, माझी शेती होती, मी शेती केली तिथे आणि तेव्हापासून बघतो की अनेक नगरसेवक अनेक पक्षाचे निवडून आले, परंतु विकास जो पाहिजे होता तसा झाला नाही. आज माझी ही गोरगरीब माय जनता यांना आमच्याकडून एक अपेक्षा आहे की आमच्या प्रभागामध्ये, आमच्या विभागामध्ये आमच्या लेकरांना, आमच्या माता भगिनींना चांगला असा दवाखाना कसा मिळेल, चांगले रस्ते कसे मिळतील आणि तसेच अंबाड असेल, सातपूर असेल, या ठिकाणी बंद पडलेले जे कारखाने आहेत ते कारखाने कसे सुरू होतील, हे सगळं आमच्या पक्षांना तसंच आमच्या सर्व उमेदवारांना एक खात्री आहे की आम्ही निश्चित बंद पडलेले कारखाने असतील, त्यानंतर या प्रभागामध्ये जो काही विकास झाला नाही तो विकास एक चांगल्या पद्धतीने आम्ही करू असा आमच्या या मायबाप जनतेला आमच्यावर विश्वास आहे. आणि त्याचप्रमाणे आम्ही विकासाचा मुद्दा घेऊन या प्रभागामध्ये मतं मागणार आहोत आणि आम्हाला सर्व मतदानावर विश्वास आहे की जनता आमच्या बाजूने कौल देईल आणि नक्कीच आम्हाला महापालिकेमध्ये नगरसेवक म्हणून पाठवेल आणि आम्ही चारही उमेदवार एका दिलाने लोकांच्या समोर जाऊ, त्यांच्याकडे मते मागू आणि मताच्या बदल्यामध्ये आम्ही त्यांना चांगल्या सुख सुविधा आणि भयमुक्त, भ्रष्टाचार मुक्त असा प्रभाग देऊ असा आम्ही विश्वास व्यक्त करतो आणि विश्वास व्यक्त करतो की मायबाप जनता आमच्या पाठीशी उभी राहून आम्हाला नक्कीच निवडून देईल एवढं बोलतो. जय हिंद, जय काँग्रेस, जय महाराष्ट्र.